हाय हॅलो नमस्कार. आज घरच्या घरी दम आलू हॉटेलप्रमाणे ग्रेव्ही कशी करायची ते पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं दहा पंधरा छोटे छोटे बटाटे उकडून एक शिट्टी देऊन टोचे मारून घेतले तसे, त्यामुळे मसाला आतपर्यंत छान जातो आणि आपली भाजी छान होते. तर इथं साहित्य काय घेतलं आहे बघा. दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, दोन कांदे चिरून घेतलेत, तीन चार काजू, दोन बदाम, थोडासा आल्याचा तुकडा, दालचिनी, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, अर्धी वाटी दही, लसूण, कोथिंबीर थोडीशी. आता दह्यामध्ये आपल्याला बेडगी मिरचीचं मिरचीचं तिखट कलरसाठी घालायचं एक चमचा, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, थो एक चमचा गरम मसाला आणि थोडंसं घरगुती काळं तिखट आणि लाल तिखट घालून मसाला मिक्स करायचा आहे. छान दह्यात सर्व मसाले घालून दही कालवून घ्यायचं आहे. दही ताजंच असावं, जास्त आंबट असू नये. तुम्ही बघू शकता सगळं मी दह्यामध्ये घालून छान मिक्स करून घेतलं आहे. आता दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आणि कांदे, काजू, बदाम, आलं, लसूण सर्व आपल्याला मिक्सरला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कच्चंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यात थोडासा घरगुती काळा मसाला चवीसाठी आणि आपलं तिखटाचं तिखट घातलं आहे. इथं चमच्याने व्यवस्थित टोचे बसले नव्हते, त्यामुळे सुरीने आपण परत एकदा कट करून घेतो आहे. आता एकीकडं तेल तापत ठेवलं आहे आणि तेलावर छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे बटाटे परतून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर इथं आपला मसाला सर्व वाटून तयार आहे. लसूण, कांदा, टोमॅटो, काजू, बदाम, आलं. आता बटाटे आपल्याला खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान होते. पराठ्याबरोबर, भाताबरोबर छान लागते. आता आपले बटाटे छान परतून झालेत.
सगळे बटाटे काढून घ्यायचेत. आहे त्या तेलातच आपल्याला हा मसाला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथं तेल घालायचं आहे कढईत आपल्यावर, त्यात एक तमालपत्र, एक मोठी वेलची, एक हिरवी वेलची, दोन लवंगा आणि थोडीशी हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आणि त्यावर हा मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपलं वाटण घालायचं आहे आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे. यातला पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे. ह्यात आपण कांदा, टोमॅटो, काजू, बदाम ऑप्शनल आहेत, लसूण, आलं, कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतली. यात हळद आणि मीठ घालायचं आहे. आता आपलं मसाला थोडासा तेल सोडू लागला आहे, त्यातला कच्चेपणा कमी झाला आहे. आता दह्याचं मिश्रण घालायचं आहे सर्व मसाले घातलेलं आणि छान पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला मसाला तेल सोडू लागला आहे. थोडंसं साईडला गरम पाणी करत ठेवायचं आहे किंवा थंड पाणी घातलं तरी चालतं, पण गरम पाणी घातलं की छान तवंग येतो. आता तुम्ही पाहू शकता एकीकडं आपला मसाला तेल सोडतोय, म्हणजे आपलं मिश्रण छान परतून झालं आहे. आता त्यात पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढी घट्ट पातळ ग्रेव्ही, थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे, म्हणजे बटाटे त्यात मसाला पूर्ण शोषून घेतात, त्यामुळं थोडंसं दाटसरच होते ही ग्रेव्ही. आता ह्यात सगळे बटाटे घालायचे परतलेले. आणि परत एकदा थोडंसं पाणी घालायचं आहे. वरून थोडंसं साजूक तूप किंवा बटर घालायचं आहे, त्यामुळे भाजीला छान चव येते. कोथिंबीर घालून एक पंधरा वीस मिनटं झाकून आपल्याला ही भाजी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ह्यात मसाला पूर्णपणे छान मुरला जातो. ह्याच्याबरोबर रोटी, नान, भाताबरोबर पण ही भाजी नक् छान होते, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.